डोंबिवली येथील एम I D C परिसरातील अमुदान कंपनीच्या बॉयलर स्फोट झालेल्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. कंपनीत झालेल्या भीषण बॉयलर स्फोटाने संपूर्ण परिसर हादरला होता. या दुर्दैवी अपघातात तेरा कामगारांचा मृत्यूही झाला होता आणि सदुसष्ट लोक गंभीर जखमी झाले होते. स्फोट इतका भयानक आणि तीव्र होता की दोन ते तीन किलोमीटरच्या परिघात असलेल्या शेकडो घरांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र एक वर्ष पूर्ण होऊनही बाधितांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. याविषयी सरकारचा निषेध सर्वपक्षीय युवा मोर्चाने जाहीर बैठक घेऊन सरकारच्या धोरणावर टीका केली आहे. कल्याण शीळ रोडवरील श्री साईबाबा मंदिर, सोनारपाडा येथे सर्वपक्षीय युवा मोर्चा माध्यमातून डोंबिवली स्फोटातील नुकसानग्रस्त भूमिपुत्र आणि स्थानिक भूमिपुत्रांनी जाहीर बैठकीत सरकारबद्दल निषेध व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर संतोष केने, गजानन पाटील, ॲडव्होकेट शिवराम गायकर, महेश संते, करसन पाटील, ॲडव्होकेट राजेश जाधव, सुनील पाटील, दत्ता वझे, रामचंद्र पाटील, रतन पाटील, बाळाराम ठाकूर आदी उपस्थित होते. यावेळी गजानन पाटील म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली होती. तथापि एक वर्ष उलटूनही स्फोटात बाधित झालेल्या स्थानिक नागरिकांना त्यांच्या नुकसान भरपाईची भर मिळालेली नाही. त्यावेळी केलेल्या पंचनाम्यानुसार तेरा कोटी नव्वद लाख रुपयाचे नुकसान झाले होते, परंतु आतापर्यंत सरकारने कोणतीही भरपाई केलेली नाही. दरम्यान न्याय द्या, न्याय द्या, डोंबिवली एम I D सीमधील भूमिपुत्राला न्याय द्या, डोंबिवलीचे भोपाळ होऊ देऊ नका, धोकादायक कंपन्या स्थलांतर करा, स्फोटातील नुकसानग्रस्तांना तातडीने भरपाई द्या, आश्वासन नको, पंचनामे फक्त कागदावरच नको, नुकसानग्रस्तांना भरपाई लवकर द्या असे बॅनर बाधितांनी हाती घेतले होते. Bureau report, Dombivli fast.
च्या भूमिपुत्रांनी दे- राज्याच्या विकासाला चालना मिळावी म्हणून आपल्या सुपीक जमिनी दिल्या, परंतु आज सव्वीस मे दोन हजार सोळा रोजी, आज नऊ वर्ष झाले, प्रोबेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि आजच्याच दिवशी गेल्या वर्षी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुद्धा अमुदान कंपनीमध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला होता. ह्या स्फोटामुळे झालेली नुकसान भरपाई मिळावी. ही नुकसान भरपाई कुणाला? येथील स्थानिक भूमिपुत्रांना. ज्या भूमिपुत्रांनी आपल्या काळजाचा तुकडा शासनाला औद्योगिकीकरणासाठी दिला होता, त्याचा आज मोबदला दिला नाही. याची जाणीव करून देण्यासाठी, शासनाला जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या जाहीर बैठकीचं आव्हान अ, आयोजन केलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की तातडीने या भूमिपुत्रांना न्याय द्यावा, नाहीतर जसे ही डोंबिवली महाराष्ट्र राज्यामध्येही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते, जर तुम्हाला हे इथल्या अति धोकादायक कंपनी स्थलांतर होत नसेल, भूमिपुत्रांना न्याय देता येत नसेल, तर तातडीने त्यांनी जी आर जाहीर करावा आणि ह्या डोंबिवलीचं सांस्कृतिक नगरीचं त्यांनी रासायनिक नगरीमध्ये त्यांनी रूपांतर करावं, असे खेदा खेदजनक मी या ठिकाणी बोलतो.
पाहिलं तर इलेक्शन आल्यानंतर गाठीभेटी घेऊन फोटोकॉपी काढतात, पेपरमध्ये आश्वासन देतात आणि घोषणा करून जातात मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी, पण जनतेचं काय त्यांना पडलेलं नाही. प्रोबेस कंपनी ते किती लोक गेली होती, मृत्युमुखी पडली, अनेक लोकांच्या घराचं नुकसान झालं, जखमी झाले आणि यात बरोबर पुन्हा आता या एक वर्ष झालं या घटनेला, या घटनेला एक वर्ष होऊन सुद्धा या सरकारने अजून सुद्धा काय पुढं पाऊल उचलले नाही. ही गंभीर बाब आहे. ही काय डोंबिवलीकरांची चेष्टा मस्करी चालली आहे का? आमचं जीवन काय एकदम रस्त्यावर पडलेलं आहे का? प्रत्येक वेळेला स्फोट होऊन आम-, आम-, आम्ही मृत्युमुखी पडायचं, तुम्ही घोषणा द्यायच्या, तुमची वाट बघायची. आणि आता केमिकलचे काम कारखाने जे आहेत ते गंभीर कारखाने अजून सुद्धा पावलं उचलले नाहीत, ज्यामुळे असा जर प्रकार झाला त्या रसायन कारखान्यामध्ये तर डोंबिवलीचं भोपाळ व्हायला वेळ लागणार नाही. भोपाळ व्हायची वाट बघताय काय सरकार? लोकप्रतिनिधी वाट बघताय का? निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी याच्यावर पावलं उचलायला पाहिजेत की नाही? कशासाठी आपण निवडून गेलेत? आणि जनतेचा तुम्ही आशीर्वाद घेऊन जाता आणि जनतेच्या या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करता, ही गंभीर बाब आहे. या ठिकाणी आम्ही सरकारला जाग यावी, लोकप्रतिनिधींना जाग यावी म्हणून आम्ही एक वर्षभर वाट पाहिली. आम्ही आशाधीन होतो आणि मगाशी ठाकूरांनी सांगितलं की आंदोलन करण्याच्या प्रवृत्तात होतो आम्ही, पण आम्हाला विधा विधिमंडळामध्ये आणि मंत्री महोदय आणि या लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिलं, आम्ही विश्वास ठेवला. आज आमचा विश्वासघात केलेला आहे. आमचा संघटनेचा नाही, आमच्या डोंबिवलीकर जनतेचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे सरकारने तातडीने याच्यावर उपाययोजना करून त्या प्रोबेस कंपनीच्या आणि अनुदान कंपनीच्या या दोन्ही कारखान्याच्या नुकसान भरपाईची पंचनामा केलेले आहे, त्याचा अंमल करावा, अंमलबजावणी करून लोकांना न्याय द्यावा, हीच आमची विनंती आहे.